मयत कुटुंबीयांच्या परिवाराला आर्थिक मदत द्यावी, संदीप पाटील यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सविस्तर बातमी अशी की, टाकळी भान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असलेला ट्रॅक चालक रामेश्वर गणकर या ट्रॅक चालकाने पश्चिम बंगाल येथील खडकपुरा कांद्याचा ट्रक घेऊन जात असताना स्कूटीचा आणि ट्रकचा अपघात झाला. या अपघातामध्ये स्कूटी चालकाला किरकोळ दुखापत झाली असून त्याला दवाखान्यात नेण्यास तयार होता, पण तेथील नागरिकांनी व जमावांनी दिनांक 12/9/2024 रोजी त्याला मारहाण केली. त्यातच त्याचा जागीच मृत्यू झाला असून त्याच्या कुटुंबियाला महाराष्ट्र सरकार व पश्चिम बंगाल सरकारने आर्थिक मदत द्यावी, अन्यथा पश्चिम बंगालमध्ये जाणारे सर्व ट्रक शिवसेना अवजड वाहतूक सेना जिल्हाप्रमुख संदीप पाटील यांच्या वतीने अडवण्यात येतील. याची सर्वस्व जबाबदारी पश्चिम बंगाल सरकारची असेल व दोषीवर कडक कारवाई करावी, अशी मागणी संदीप पाटील यांनी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज निवेदन दिलेलं आहे. मी शिवसेना वाहतूक सेनेचा जिल्हा प्रमुख आहे नांदेडचा. आमच्याकडून वाहन चालतात पश्चिम बंगालमध्ये किंवा आसाम बंगालकडे जातात. तर एक आमच्या श्रीरामपूर तालुक्यातला टाकळीभान गावचा एक युवक ट्रक चालक होता. तो पश्चिम बंगालमध्ये कांदा घेऊन गेलता. तिथं साध्या स्कूटरला अपघात झाला आणि ते तिथल्या अपघातग्रस्ताला मदत करत असताना तिथल्या लोकलचे लोक जमा झाले. जमा झाल्यानंतर त्या जमावानं त्या ड्रायव्हरवर, ट्रक चालकावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झाला आणि तिथं केसेस वगैरे काही झालेल्या नाहीत. या संदर्भामध्ये मी तिथल्या स्थानिकच्या पोलीस स्टेशनला बोललो असता तर तिथली पोलीस प्रशासन या बाबतीची माहिती द्यायला टाळाटाळ केली आणि लास्टला पोलीस अधिकाऱ्यानं सांगलं की पश्चिम बंगालच्या गृहमंत्र्याचे आदेश आहेत की या घटनेची कोणतीही माहिती बाहेर लीक होता कामा नाही. या स्पष्ट भाषेमध्ये तिथल्या पोलीस स्टेशनवाल्यानं मला सांगितलं. त्या ट्रक चालकाला दोन लहानसे मुलं आहेत, आई आहे, आता त्यांची जे पत्नी आहे पुन्हा दिवस गेलेले आहेत, त्याला कोणत्याही गोष्टीची नाही मिळाली नाही. तर या संदर्भामध्ये सरकारनं अहवाल पाठवावं. पश्चिम बंगालच्या सरकारनं या चालकाच्या सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करून किती लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि वाहन चालकाचा सर्वात मोठा समस्या असा आहे की ते आपले घरदार वगैरे सोडून कोसो दूर असतो, आधारनिर्वाह गरजेकरता संसाराच्या. तर त्याकरता सरकारला मी निवेदनामध्ये बी असं सूचना केलेली होता की वाहन चालका अपघातामध्ये जे अपघातग्रस्त झालेले राहते, कोणाचा पाय गेलेला राहते, कोणाचा हात अपंग झालेला राहते, त्याच्याकरता मुख्यमंत्री साहेबांना एक स्वतंत्र महामंडळ वाहन चालकाकरता खोलून त्याच्या मदतीने वाहन चालकाला मदत करावं अशी पण सूचना केलेली आहे.
या परिवाराला काय आर्थिक मदत, काय मागणी केली मग परिवारासाठी?
त्याला शासनाकडून आर्थिक मदत मिळालीच पाहिजे असं निवेदन दिलेलं आहे आणि पश्चिम बंगालच्या गव्हर्नमेंटकडून सुद्धा आर्थिक मदत मिळाली पाहिजे आणि त्या घटनास्थळी जेवढे उपस्थित लोक होते 150-200, त्याचे व्हिडिओ आहेत आमच्याकडे, त्या सर्वावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे असं निवेदन दिलेलं आहे.